SHIV SENA Thackeray गटातून SHIV SENA Shinde गटात आलेल्या वायकरांना भूखंड घोटाळा प्रकरणात चक्क क्लीन चीट देण्यात आली आहे. त्यावरून विरोधकांनी आता कसा राजकीय हल्लाबोल केलाय पाहूया त्याबद्दलचा हा Specialreport. वायकरांना पोलिसांकडून क्लीन चीट, दाऊदला क्लीन चीट कधी, विरोधकांचा बोचरा सवाल.
आता फक्त दाऊद इब्राहिमलाच क्लीन चीट द्यायचं बाकी आहे.
चर्चा वॉशिंग मशीन कमळ छाप पावडरची. SHIV SENA Shinde गटाचे खासदार Ravindra Waikar यांना मोठा दिलासा मिळालाय. कथित जोगेश्वरी भूखंड प्रकरणी Mumbai पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं न्यायालयात सी समरी म्हणजेच तपास बंद करण्याबाबतचा क्लोजर रिपोर्ट दाखल केलाय. वायकर, त्यांची पत्नी मनीषा, बिझनेस पार्टनर आसू नेहलनाई, राज लालचंदानी, पृथपाल बिंद्रा आणि आर्किटेक्ट अरुण दुबे यांच्या विरुद्ध गैरसमजुतीतून आणि चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल करण्यात आला होता, असा दावा आर्थिक गुन्हे शाखेनं कोर्टात केला. वायकरांवर गुन्हा दाखल झाला तेव्हा ते SHIV SENA ठाकरे गटात होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी ते शिंदे गटात आले, खासदार झाले आणि आता त्यांना क्लीन चीट मिळाली आहे. त्यावरून विरोधकांनी जोरदार हल्ला चढवलाय.
आता फक्त दाऊद इब्राहिमलाच क्लीन चीट द्यायचं बाकी आहे. हे सरकार जे आहे, हे सरकार महाराष्ट्रातला असो किंवा दिल्लीतला असो, ओवाळून टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आहे.
जो भाजपमध्ये जाईल तो स्वच्छ होऊन बाहेर येईल, हा नाराच आहे. त्यांची वॉशिंग मशीन एवढी आहे, वॉशिंग मशीन भाजपाची आहे, कमल हा पावडर आहे, त्यामुळं कमल छाप पावडर टाकला आणि मशीनमध्ये घातलं भाजप मशीनमध्ये की तो माणूस धुवून स्वच्छ होऊन बाहेर निघतो.
आता काय इन्व्हेस्टिगेशन केलंय काय नाही हा तपासाचा भाग आहे, पण चांगलं आहे जर मिळालं असेल तर क्लीन चिट, आनंदी असतील ते. चांगलं आहे, आम्हाला पण अशी कुठली वॉशिंग पावडर मिळाली असती तर बरं झालं असतं.
तर हा सत्याचा विजय असल्याची प्रतिक्रिया वायकरांनी दिली आहे.
ज्या वेळेला Mumbai महानगरपालिकेने सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेविट दाखल घेतली की आम्ही जे लेटर दिलेले आहे चुकीच्या पद्धतीने दिले, त्याच वेळेला हा विषय संपला होता आणि त्याच वेळेला ई ओ डब्ल्यूने पण ते मागे घ्यायला पाहिजे, त्याला खूप वेळ लागला आहे.
आणि नेहमी सत्याचा विजय असतो. त्यावेळेला देखील मी खरं बोलत होतो. अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्याच्या अनुषंगाने जे मी काय केलं होतं ते योग्य होतं. त्याचा सत्याचा विजय व्हायला थोडा वेळ लागतो, पण विजय होतोच. म्हणून सत्यमेव जयते.
हा जोगेश्वरी भूखंड घोटाळा नेमका काय आहे आणि आतापर्यंत काय घडलं त्यावर नजर टाकूयात. जोगेश्वरीतील पाचशे कोटी रुपयांचा भूखंड Mumbai महापालिकेच्या मालकीचा होता. मैदान आणि रुग्णालयासाठी आरक्षित भूखंडावर वायकरांनी फाईव्ह स्टार हॉटेल बांधलं. Mumbai महापालिकेकडून परवानगी न घेताच बांधकाम केल्याचा वायकरांवर आरोप आहे. जुलै दोन हजार एकवीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना या बांधकामाला परवानगी देण्यात आल्याचं सांगितलं जातं. भाजप नेते किरीट सोमय्यांनी हे भूखंड घोटाळा प्रकरण लावून धरलं. एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी वायकरांची ईडी कार्यालयात पहिल्यांदा चौकशी झाली. पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये आर्थिक गुन्हे शाखेकडून गुन्हा दाखल करण्यात आला. नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वायकरांच्या घरावर ईडीनं नऊ तास छापेमारी केली. दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी वायकरांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात त्यांनी अमोल कीर्तीकरांचा फक्त अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. खासदार झाल्यानंतर वायकरांना Mumbai पोलिसांकडून आता क्लीन चीट देण्यात आली आहे. या घटनाक्रमावर नजर टाकली तर रवींद्र वायकरांना क्लीन चीट कशी मिळाली हे वेगळं सांगायची गरज नाही. समझने वाले को इशारा काफी है, सिर्फ आप क्रोनोलॉजी समझिए. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.